सध्याची परिस्थिती तीन ते चार चार वर्षे ले ले, ते पाच वर्ष तुम्ही आता पाहिलेलं आहे तीन कारवाया मोठ्या झाल्या त्या कारवाया झाल्या असल्याने सुद्धा त्या लोकांना सोडून दिलं त्याच्यावर कारवाई न होणं हे सगळ्यात शोकांतिक आहे कारण साधी गोष्ट आहे साहेब आपण एकामेकांची जर अंगा धावून गेले पोलीस कंप्लीट झाली तर तिथे दिवसभर बसून एकशे एकावन्न करून आम्हाला तशीदारला पाठवलं जातंय तर हे आमच्या भाविकाच्या जीवाशी खेळणाऱ्या लोकांच्यावर दोन दोन टन पिढे जप्त केलं असताना त्या लोकांच्यावर कारवाई होत नाही ही शोकांतिक आहे आणि आम आमच्या भाविकांच्या आणि आम आमच्या ज्योतिबाची बदनामी चाललेली आहे या अन्न बेसळवाल्याने ही त्वरित थांबावी हे आत्ता हे साधं आंदोलनाचं सुरुवात करतोय नाहीतर ह्या भाविकांच्या मी आव्हान केलं ज्योतिबा फुले आणि ह्या अन्न बेसळवाल्यांना त्याची उत्तरे द्यावे लागतील एवढं नक्की मी तुम्हाला ह्याच्यात खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हे अन्न आणि बेसळवाले आहेत ना यांच अभय फार मोठे दिसते कारण मी प्रत्येक मिटिंगला दुतीबाचा पुजारी म्हणून प्रत्येक मिटिंगला जर असतो आमचा भाविक आला पाहिजे आणि तो सुख घरी गेला पाहिजे ही संकल्पना आम्ही देवापाशी मांडतो परंतु अन्न बेसळ हे निर्बीड लोक झाल्यासारखं मला वाटलं ते गाय गेंडे कातडीचे आहेत का असं मला वाटायला लागलं कारण हे जिल्हाधिकारी साहेबांच्या आणि तहसीलदार प्रांतांच्या समोर सुद्धा हा विषय गेला की पेढे सुद्धा मी हे इथे बांधलेलं प्रदूषण आहे समोर सुद्धा मांडलं परंतु त्यांचे बांधव आहेत असं मला त्याच्यात वाटतं त्यांच्याकडे हप्ते घेतात का पैसे घेतात काय घेतात पण ते घेतात म्हणूनच हे चालू आहे असं माझं मत अतिशय त्याच्यावर कुठलीही एक्सपायर डेट नाही साहेब कधी भरले ते कसं करणार हे विकायलाच परवानगी नाही असं माझं मत आहे आणि हा पेढा खायला एक देतात आणि ह्याच्यात एक भरला जातो हे सगळ्यात वाईट आहे आणि हे आमच्या भाविकांच्या लहान मुलांच्या सगळ्यात जीवीचा स्तोक आहे शिवगावमध्ये हा प्रकार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या थोड्या झाला होता की साहेब मी द्युतिबाची शपथ घेऊन सांगतो मी पुजाराचा मुलगा मी कुणाच्या धंद्याविरोधात निघालो नाही कुणाच्या वाईट करायची माझी इच्छा शक्ती नाही तिने पेढे विकायला माझं बंधन तिने पेढे चांगलं विकायला पाहिजे हे जर मी म्हणत असेल साहेब तिने माझ्यावर मोर्चा काढला ग्रामपंचायतला माझी दहा माझी दोन लाखाची पेढे जप्त झाल्या तुम्ही पैसे भरून द्या हे कुठला कायदा काढला इनी मी लोकशाहीत जगणारा कार्यकर्ता आहे मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता आहे मला लोकशाहीने तुम्हाला विचारायचा अधिकार नाही हे जे लेबल लावला मला विचारायचा अधिकार आहे का नाही तर ते विचारायला गेल्यानंतर ते सांगा तुम्ही विचारायचं नाही मला अन्न बेसव आले येऊन विचारून द्या कुठला कायदा काढलाही नाही कोण विचारला ते अन्न पिसवायला पन्नास वेळा विचारले मी अन्न पिसवाळ्याला माझं आव्हान आहे हे पेढा तिने सांगावा चांगला नाही हे काय करतात बेसळ करतात आणि दुसरे पिढे टेस्टला देतात आणि हे पेढे टेस्टला देत असं त्या बेसव्या अधिकार मला आवडतं मी पंधरा दिवसाचा अनलिमिटेड माझ्या त्या नोटीस मध्ये दिलेला आहे पंधरा दिवसाच्या कारवायात ना अमर उपोषणला जुतीवरतीच बसणार काय पेडे चुकीचे अजिबात जुतीवर चालणार नाही कलाकार नाहीच नाही चालणार त्यांनी चांगले पेढे विकावं त्याबद्दल माझं दुपत नसतात